मित्रांनो, बघा बच्चे दिलेले. बच्चांची क्वालिटी बघा. दिखा भाई खोल के जरा बच्चे बघा. आज सगळे बच्चे मित्रांनो क्वालिटीचे.
नागपानी.
हे बघा कोटा काले बघा एकदम.
देखो प्युअर कोटा है, प्युअर कोटा.
हो, वस्तू.
बोलो बाबा, कैसी?
बाबा, गावाचं नाव सांगा.
जवळा बुद्रुक.
दौडा.
जवळा बुद्रुक, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली.
तालुका हिंगोली, जिल्हा बी हिंगोली. किती किलोमीटर आले?
साडेतीनशे.
साडेतीनशे किलोमीटर. त्या बात आहे. मित्रांनो बघा, हिंगोलीवरून आपल्या धुळ्यामध्ये आलेले आहेत दादा बोकड घेण्यासाठी. एवढं लांबून आलेले आहेत. हे बघा, बच्चे पण आपण त्यांना मित्रांनो क्वालिटीचे दिले. आपल्या इथं कटिंगचा माल नाही, जे म्हणता का कटिंगचा माल दाखवून द्यायचा कोणी. हे बघा.
देखो सिंग भी देखो.
हो, शिंग बघा.
सब नस्लबाज बच्चे.
आता ही शिंग काढताय बघा.
एक ही बच्चा हल्का है.
हो, तोच थोडा छोटा आहे फक्त. क्वालिटीचा तो पण छोटा आहे. अं, दादा, किती मध्ये घेतला? जो घेतला तोच सांगा.
सहा हजार सातशे पन्नास.
सहा हजार सातशे पन्नास. क्वालिटी आवडली? जो दाम दिला तो आवडला? हो, चालेल. मित्रांनो बघा, सहा हजार सातशे प्रमाणे सहा हजार सातशे पन्नास असे दिलेले. अजून त्यांचा अजून एक सौदा आहे वाटतं, तो पण करायचा आहे. किती ते? बारा आहे.